वाळू माफियांचा प्रताप दिवसेंदिवस वाढत चालला आहे. आता तर थेट एका तहसीलदाराच्या जीवावर बेतण्याचा प्रयत्न झाला आहे. भातकुली येथील अवैध वाळू वाहतूक थांबविण्याचा प्रयत्न करणाऱ्या तहसीलदारांच्या अंगावर ट्रक घालण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे.
बारा एप्रिलच्या पहाटे भातकुली कोलटेक रोडवर भीषण घटना घडली. तहसीलदार अजित कुमार येळे हे वाळू तस्करी थांबविण्यासाठी गस्त घालत असताना त्यांच्यावरच जीवघेणा हल्ला करण्यात आला. निंबा गावावरून येणाऱ्या ट्रकने त्यांच्यावर चाल करून येण्याचा प्रयत्न झाला. आरोपी अतुल धंदर आणि सूरज नागमोते यांनी शासकीय कामात अडथळा निर्माण करत येळे यांना ठार मारण्याची धमकी दिली. विशेष म्हणजे सूरज नागमोते विरुद्ध यापूर्वी देखील वाळू तस्करीचे गुन्हे दाखल आहेत. या धक्कादायक घटनेनंतर तहसीलदार येळे यांनी भातकुली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर भातकुली पोलिसांनी दोघांविरुद्ध खुनाचा प्रयत्न, शासकीय कामात अडथळा आणि पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार गंभीर गुन्हे दाखल केले.
वाळू तस्करांचा हा दहशतीचा खेळ आता थांबवण्याची वेळ आली आहे. शासकीय अधिकाऱ्यांच्या जीवावर उठणाऱ्या या गुन्हेगारांविरोधात कठोर कारवाई होण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. पुढील अपडेट बघण्यासाठी बघत रहा सिटी न्यूज.